All India Human Rights Association Delhi Maharashtra राज्य गव्हर्नर डॉ.हाजी दिलावर मकानदार यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा. All India Human Rights Association Delhi Maharashtra राज्य गव्हर्नर डॉ.हाजी दिलावर मकानदार यांचा वाढदिवस विणकर संघटना कार्यालयात करण्यात आला. यावेळी विणकर संघटनेचे अध्यक्ष श्री सुनील मेटे यांच्या हस्ते बुके देऊन त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या. त्याचबरोबर महाराष्ट्र राज्य अध्यक्ष श्री दत्ता मांजरे तारदाळकर यांनी मकानदार यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी ह्यूमन राइट्स असोसिएशन दिल्ली पश्चिम महाराष्ट्र संघटक सचिव सुनील शिंदे यांनी सुद्धा शुभेच्छा दिल्या. सदर वाढदिवस शुभेच्छावेळी सुनील सरगे, लालचंद पारीख, राजू गिरे, विजय नाईक, बाबासाहेब मकानदार, फिरोज शेख, समीर मकानदार, दादासो सुतार आदी मान्यवर उपस्थित होते. त्यानंतर भाजप पक्षाचे श्री सुनील महाजन यांनीही श्री मकानदार यांना शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी श्री गजानन शिरगावे, दस्तगीर बांदार बाबा, ॲडव्होकेट मेहबूब बांदार, समित काबरा, हारून सनदे, शाहिद सनदे यावेळी उपस्थित होते. त्याचबरोबर त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी विविध स्तरातील मान्यवरांनी वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यात आल्या. त्याचबरोबर डॉक्टर घंटे, राजू आगलावे, प्रकाश हिरवे, जुबेर मकानदार, लोलिया काका, संजय ठिंगळे, मोहन पुजारी, नितीन ठिंगळे, नासिर गोलंदाज, साबीर सनदे, युनुस मकानदार, सईब अडूर, सईश जमादार, अल्फाज मोकाशी, जावेद शेख, बाबाजान करीम वेल्डिंग, अनिशा मकानदार, अर्श सनदे, हिना गडकरी, अमन मकानदार, Belgaum industrial bank manager Makkalgi sir, Sunil Dawade, Salim Hukkeri, Anand Katti, Nagraj Mane, Washim Mulla Chikodi आदी मान्यवरांकडून डॉक्टर हाजी दिलावर मकानदार यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यात आल्या.